श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धनप्राप्तीसाठी हे चोवीस उपाय नक्की करा. घरातील प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ हा जप दररोज एकशे आठ वेळा करावा. शक्य असल्यास घरातील एक व्यक्तीने तरी अकरा माळ जप करावा. आर्थिक लाभ होतील. दोन. कपाळावर दररोज गंध लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धीचे योग तयार होतात. तीन. टिळा लावण्याची सुरुवात सोमवारपासून करणे उत्तम मानले जाते. चार. घराच्या वायव्य दिशेला लक्ष्मी नारायण किंवा राधाकृष्ण यांचे छायाचित्र ठेवले असता धनलाभ मिळतात. पाच. घरातील देवमूर्तींना हळदीची माळ घालण्याचा सल्ला दिला जातो. हे श्रद्धेचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे मानले जाते. सहा. जेव्हा तुमच्या हाती काही रक्कम येते ती थेट खर्च न करता प्रथम देवाजवळ ठेवावी. दुसऱ्या दिवशीपासूनच ती वापरणे सुरू करावे. सात. जे व्यापारी पैशांची पाऊच वापरतात त्यांनी हिरव्या रंगाचे पाऊच किंवा पिशवी निव निवडावी. यामुळे आर्थिक स्थैर्य वाढते. आठ. बुधवारी कोणालाही पैसे उधार देणे टाळावे. पैशाची परतफेड होण्यात अडचण येऊ शकते. नऊ. जर कर्ज फेड फेडायचे असेल तर मंगळवार योग्य आहे. दहा. संध्याकाळी दिवे लावल्यानंतर किंवा राहू काळात आर्थिक व्यवहार टाळावेत. अकरा. मोठी खरेदी शक्यतो सूर्यास्ताआधी करावी. सूर्य मावळल्यानंतर मोठे व्यवहार टाळल्यास चांगले. बारा. देवाजवळ दिवा लावताना ज्योतीचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. तेरा. गंध लावताना नेहमी मधल्या बोटाचा वापर करून मगच पूजेला सुरुवात करावी. चौदा. घरातून आर्थिक कामासाठी बाहेर पडताना उजवा पाय आधी बाहेर टाकावा. तसेच गणपतीला लाल फूल वाहून गरजू व्यक्तीस मदत करावी. पंधरा. मनी प्लेट घरात न लावणे चांगले. यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. सोळा. पिठात थोडी साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घालणे आर्थिक फायदा होतो.
सतरा. बाहेर जाताना खिशात थोडे पैसे ठेवावेत. रिकाम्या खिशाने बाहेर पडणे टाळा, कारण पैसा पैशाला आकर्षित करतो. अठरा. घराच्या किंवा दुकानाच्या दाराला पाय लावणे टाळावे. एकोणीस. दररोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख वाजवावा, यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. वीस. ओम नमो विष्णवे नमः हा द्रव्यप्राप्ती करून देणारा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे नित्य पठण करावे. एकवीस. अस्वच्छ कपडे, वाईट बोलणे आणि सूर्योदय वा सूर्यास्ताच्या वेळी झोपणे हे सर्व लक्ष्मी नाराज होण्याची कारण ठरतात, त्यामुळे दारिद्र्यता येते. बावीस. दररोज सूर्यदेवता किंवा गणपतीला नमस्कार केल्याने उत्तम आरोग्य लाभते व धनलाभ होतो. तेवीस. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. चोवीस. झोप येत नसेल तर ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय झोपण्यापूर्वी वाचावा, विशेषतः पहिल्या सोळा ओव्या. पंचवीस.